नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी प्रोटीनने भरपूर असलेला नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे, तोही कमी तेलामध्ये. चला तर मग आजची ही नाश्त्याची रेसिपी करायला सुरुवात करूयात. हिरव्या मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असल्यामुळे इथे मी एक वाटी हिरवे मूग स्वच्छ निवडून धुवून दोन तास भिजवून घेतलेले आहेत. मुगातील सर्व पाणी निथळून जाण्यासाठी चाळणीमध्ये काढून घेऊयात. मुगातील सगळं पाणी निथळल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. त्यातच चार हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया आणि असंच थोडंसं वाटून घेऊया. मूग थोडंसं वाटून झाल्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी घालून छान बारीक वाटून घेऊयात. हिरव्या मुगाची छान मऊ अशी पेस्ट तयार करून झालेली आहे. तयार केलेली ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढूया. मिक्सरच्याच भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून भांडं खंगळून घेऊयात. हिरव्या मुगाचं धिरडं करताना पीठ जास्त दाट किंवा पातळ करायचं नाहीये. पीठ अगदी सहज पळीतून पडेल असंच ठेवायचं आहे. पाणी घातल्यानंतर पीठ व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता पीठ पळीतून सहज पडतंय. पिठामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता धिरडे करण्यासाठी पीठ भिजत न ठेवता लगेच करायला सुरुवात करूयात. लगेच केल्यामुळे धिरड्याचा रंग तसाच हिरवा असा छान राहील. गॅसच्या मध्यम आचेवर तवा गरम करायला ठेवूया. तव्याला तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर मिश्रण पळीमध्ये घेऊन या पद्धतीने धिरडं अलगद तव्यावर पसरून घेऊयात. तवा चांगला तापलेला असल्यामुळे धिरड्याला सुंदर जाळी आलेली आहे. धिरडे पसरून झाल्यानंतर गॅसची आच थोडी वाढवून घेऊयात. कडेने तेल सोडूयात.
धिरडे शिजण्यासाठी गॅसची आच कमी करूया आणि याच्यावर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून याच्या कडा सोडून घेऊयात आणि पलटून घेऊयात. हिरवे मूग वाटत असताना आपण थोडं थोडं पाणी घातल्यामुळे धिरड्याचे मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. जर पीठ पातळ झालं असतं तर आपल्याला हे नीट उलटता आलं नसतं. तुम्ही पाहू शकता याला किती सुंदर जाळी आलेली आहे. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर धिरडे पलटून घेऊयात. आता याच्यावर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर पसरून घालूयात. धिरडे दोन्ही बाजूनी भाजून झालेले असल्यामुळे याची आपण डोशाप्रमाणे गुंडाळी घालून घेऊयात. वाटतानाच आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली असल्यामुळे हे धिरडं गरम गरम खायला असंच भारी वाटतात. सॉस किंवा टोमॅटो केचपची गरज लागत नाही, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सॉस किंवा टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता. आजची ही प्रोटीनने भरपूर असलेली रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.